राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आहे 6 मे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की 7 मेला महाराष्ट्रामधील 16 जिल्ह्यांमध्ये युद्धासारखं मॉकड्रिल पार पडणार आहे. म्हणजे जर का युद्ध झालं तर त्या पद्धतीत म्हणजे त्या युद्धामध्ये कसं आपल्याला वागायचं आहे, कसं आपल्याला राहायचं आहे, जगायचं कसं आहे, किंवा कशाप्रकारे अपघात झाल्यानंतर किंवा एखाद्या व्यक्तीला दुखापत झाली जर युद्धामध्ये तर त्या माणसाला कसं हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, आपण स्वतःला कसं सुरक्षित करायचं आहे. सायरन वाजणार आहेत, संध्याकाळच्या वेळेला ब्लॅकआउट देखील होणार आहे. ज्या वेळेला सायरन वाजतील त्यावेळेला आपल्याला घराच्या सगळ्या लाईट्स ह्या बंद करायच्या आहेत. इवन मोबाईल टॉर्च, मेणबत्त्या, कुठल्याही प्रकारचं लाईट आपल्याला त्या ठिकाणी लावायची नाही. तुमची एक चूक तुम्हाला सगळ्यात जास्त महागात पडू शकते. ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी करायच्या असतात, काय करायचं असतं, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. परंतु सध्याची जी काही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते ही परिस्थिती युद्धाचीच परिस्थिती आहे. आणि उद्याचं 7 मेचं हे मॉकड्रिल खरोखर युद्धाचं सायरन वाजणार आहे का, ह्याच्यावरती आपण चर्चा करणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 22 एप्रिलला ज्या पद्धतीनं पहलगाम टेरर अटॅक झाला, या टेरर अटॅकमध्ये आपल्या निष्पाप 27-28 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला होता. आणि त्याच्यानंतर कशाप्रकारे देशाचं नेतृत्व, देशाचं सरकार हे पाकिस्तानच्या विरोधामध्ये आक्रमकतेने उभं राहताना आपण बघितलं. ऑलमोस्ट सगळी तयारी ही झालेली आहे. काय काय गोष्टी जाणून बुजून सरकारला एक नोटिफिकेशन काढावं लागलं की सैन्याच्या मुवमेंट ह्या दाखवू नये सोशल मीडियावरती, म्हणून आपल्या सगळ्यांपर्यंत त्या गोष्टी पोहोचल्या नाहीत. पण याचा अर्थ असा नाही आहे की सैन्याची कुठलीही मुवमेंट झाली नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या मुवमेंट झालेल्या आहेत, सगळ्या प्रकारची तयारी ही झालेली आहे. कधीही जसं उद्या युद्धाचं मॉकड्रिलचं सायरन वाजणार आहे 7 मेला, तसं युद्धाचं, खरोखरच्या युद्धाचं सायरन देखील कधीही वाजू शकतं अशी परिस्थिती. मग जर युद्ध झालं तर पाकिस्तान भीक मांगाय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण तरी देखील आजपर्यंत पाकिस्तान भारतासोबतच्या कुठल्याही युद्धामध्ये कधीही जिंकला नाही. आणि त्याच गोष्टीचा मनामध्ये राग धरून जर पाकिस्तानने आपल्या पब्लिक प्लेस असणाऱ्या काही शहरांना जर ठिकाणं बनवला, निशाणा बनवला आणि अशामध्ये जर आपल्या नागरिकांवरती जर मिसाईल हल्ले झाले किंवा इतर काही गोष्टी झाल्या तर त्या गोष्टीतून कसं वाचायचं किंवा त्या गोष्टीतून कसं आपल्याला शिकायचं किंवा जगायचं किंवा त्या गोष्टीत आपल्याला कशाला टाळायचे आहेत, त्या गोष्टीबद्दल हे उद्याचं मॉकड्रिल आहे. महाराष्ट्रातले 16 जिल्हे या मॉकड्रिलमध्ये सामील करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या कॅटेगरीमध्ये मुंबई आहे, उरण आहे आणि तारापूर आहे. आता हे का आहेत ह्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही फार महत्त्वाची शहरं आहेत. त्याबरोबर ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड आणि छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळ वाईशेत ही 16 ठिकाणं आहेत. ह्या 16 ठिकाणावरती या 16 जिल्ह्यांमध्ये उद्या ही मॉकड्रिल प्रक्रिया पार पडणार आहे. याच्यामध्ये जे आपले रिझर्व असणारे जे काही होमगार्ड आहेत किंवा ॲक्टिव्ह होमगार्ड आहेत, NCCची स्टुडंट आहेत, शाळा कॉलेजचे विद्यार्थी आहेत, हे देखील त्याच्यामध्ये सहभागी होतील. फायर ब्रिगेडची लोकं सहभागी होतील. डिझास्टर मॅनेजमेंटची काही आपले सैनिक असतात ते याच्यामध्ये सहभागी होतील, ज्याच्यामध्ये NDRF असेल किंवा आर्मीचे काही जवान असतील, पोलीस प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टींच्या हॉस्पिटल्स असतील, डॉक्टर असतील, जे जे लोकांची गरज लागते युद्धजन्य परिस्थितीमध्ये या सगळ्या लोकांकडनं ही मॉकड्रिल आपल्याकडे करून घेतली जाईल आणि आपल्याला एकंदरीत माहिती दिली जाईल की आपण उद्या काय करायचं काय नाही करायचं. आता शाळा कॉलेजेस तर बंद आहेत, त्यामुळं शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना देखील हे देणं फार गरजेचं आहे. ह्या मॉकड्रिलमध्ये नक्की होणार काय मी ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेला युद्ध सुरू असेल आणि त्यावेळेला एखादी मिसाईल आपल्यावरती येणार असेल, पडणार असेल, त्याच्या 8 ते 5-10 मिनटं आधी कंटिन्यू हा सायरन वाजेल. तसं उद्या देखील नागरिकांना अलर्ट करण्यासाठी पहिल्यांदा कंटिन्यू सायरन वाजेल. आपण चित्रपटांमध्ये किंवा इस्रायल पॅलेस्टीनच्या वॉरमध्ये आपण बघितलं असेल तशा प्रकारे 5-5 मिनिटाला, 2-2 मिनिटाला वॉर सायरन वाजतात आणि अचानक एखाद्या जागेवरती येऊन मिसाईल आदळते. दुसऱ्यांदा नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून एखादं बंकर किंवा सेफ हाऊसकडे नेलं जाऊ शकतं. आता भारतामध्ये बंकर वगैरे आहेत, किती आहेत मला त्याच्याबद्दल एवढं माहिती नाही, परंतु जे तुम्हाला सेफ वाटत असेल, हे ठिकाण मजबूत आहे आणि या ठिकाणी आपण गेलं की सेफ असेल, अशा ठिकाणी जायचं आहे. ते उद्या मॉकड्रिलमध्ये देखील तुम्हाला सांगतील की कुठल्या प्रकारची ठिकाणं सेफ आहेत ते. रस्त्यांवर कडक बंदोबस्त असताना पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील उद्या आपल्याला मॉकड्रिल करताना दिसतील. मॉकड्रिलमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता police, home guard, civil defence wines, wardens आणि गव्हर्नमेंटच्या व्हॉलंटियरच्या सूचनांना फॉलो करणं अत्यंत महत्त्वाचं आहे या मॉकड्रिलमध्ये. आता ही मॉकड्रिल आहे नक्की काय ते बघा, की जर शत्रूने एखादं शहर किंवा गावावर हल्ला केला तर सामान्य जनतेनं त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं किंवा काय काळजी घ्यायची, याला मॉकड्रिल आपण बोलतो. आता याच्यामध्ये एक गोष्ट आहे, मी जसं सांगितलं तुम्हाला की ब्लॅकआउट हे उद्या संध्याकाळी ब्लॅकआउटची देखील प्रक्रिया पार पडणार आहे. जसं पंजाब या ठिकाणच्या बॉर्डरवर असलेलं फिरोजपूर हे गाव आहे, त्या गावामध्ये काल रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान ब्लॅकआउटची प्रक्रिया पार पडली किंवा तशा प्रकारचं त्या ठिकाणी एक मॉक ड्रिल करण्यात आलं होतं की जर का अचानक सगळी लाईट बंद करायला लावली किंवा केली तर नागरिक कशा प्रकारचे रिॲक्ट करतायत किंवा सगळे ऐकतात का. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शाळेचे मुलं असतात त्या शाळांमध्ये वगैरे त्यांना सांगतात की कशा प्रकारे अशा प्रकारचं जर एखादं सायरन वाजलं तर कशा प्रकारे आपण टेबलखाली सगळ्यांनी लपायचं. या सगळ्या गोष्टी मजाकवरती घेऊ नका, कारण युद्धजन्य परिस्थिती आहे, कधीही युद्ध होऊ शकतं. त्यामुळं जे जे उद्या सांगतील मॉकड्रिलच्या दरम्यानी त्या सगळ्या गोष्टी मजाकमध्ये न घेता खूप जास्त प्रमाणामध्ये सिरियसनेसनी त्या सगळ्या गोष्टी घ्या, बघा. तुमच्या जवळपास तुम्हाला जर माहिती असेल ही मॉकड्रिल कुठं पार पडणार आहे तर त्या ठिकाणं स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती माहिती पोचेल की मॉकड्रिलमध्ये नक्की काय होणार आहे, काय करायचं असतं, कसं राहायचं असतं आणि कसं काय करायचं असतं ते. पुणे, मुंबई, पुणे तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये, परंतु मुंबई आणि उरण, तारापूर हे 3 जिल्हे जर आपण बघितले, 3 ठिकाणं बघितली, अत्यंत महत्त्वाची 3 ठिकाणं सांगितले की त्यांना पहिल्या कॅटेगरीमध्ये सांगितले. दुसऱ्या कॅटेगरीमध्ये बाकीचे आपले पुणे वगैरे या ठिकाणचे भाग आहेत. त्यामुळं जितक्या लेवलला तुम्हाला जाऊन ते मॉकड्रिलमध्ये सहभाग होता येईल तेवढा लेवलला जाऊन तुम्ही सहभाग व्हा. आणि जर का युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली तर आता मला काय काय लोकांचं मेसेज कमेंट आले होते की जर इतकं मोठं सगळं घडणार असेल तर नको आपल्याला ते युद्ध. मला त्यांना एकच सांगायचं आहे की युद्ध काय फक्त सैन्य करत नाही बॉर्डरवरती, युद्ध या देशातला प्रत्येक नागरिक करतो आणि प्रत्येक नागरिकांनी केलं पाहिजे, तेव्हाच तर या देशाची एकता ही सगळ्या जगाला दिसून येईल. लक्षात घ्या, फक्त युद्ध फक्त सैनिक करत नाही बॉर्डरवरती जाऊन, सगळेजण करतात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली. ज्याला करायचं आहे त्यांनी करा, ज्याला नाही करायचं आहे तर जे करते त्याला मदत करा, आणि त्याला मदतही नाही करायचं तर त्यांनी तोंड बंद करून जे करते त्याचा मोरल डाऊन करू नका. ह्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, अत्यंत लक्षात घ्या तुम्ही. आणि कुठल्याही गोष्टी सिरियसनेसनी घ्या, मजाक उडवू नका की हे होणार नाही, हे फक्त असंच नावासाठी चालते. मी बोलतो चला नावासाठी किंवा असं टाइमपास म्हणून सुरू आहे, पण तरी देखील तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं शिकायला भरपूर मिळेल. त्यामुळं तरी तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी व्हा. आणि उद्याचं मॉक ड्रिल आपण सगळ्यांनी लक्षात घेण्यासाठी बघायचं आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. बाकी तुमचे काही प्रश्न, डाऊट्स असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर त्याचं उत्तर दिलं जाईल. ठीक आहे. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.